धडाडीच्या इच्छाशक्तीचा महावीर तुम्ही आहात. मी उगाच काहीतरी यांच्याकडून मला काय मिळवायचं नसतं, मी उगाच यांचं काय गौरव करत नाही, कारण मला काय तिकीट घ्यायचं नाही, मला कुठे मतं मागायची, मला काहीच करायचं नाही. पण धडाडीच्या इच्छाशक्तीचा महामेरू जो आहे कोकणचा, तो माझ्या नजरेमध्ये मित्रांनो शंभर टक्के एकमेव रवींद्र चव्हाण आहे की ज्याला कोणतंही दार ढकलून जाणं आजच्या तारखेला अशक्यप्राय नाही. आणि असं जेव्हा आहे तेव्हा या रायगड जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी आदरणीय चव्हाण साहेब सर्वसामान्य माणसाची बायपास सर्जरी होण्याची व्यवस्था असलेली सुद्धा एका पाचशे बेड्सच्या रुग्णालयाची गरज ही तातडीने आपल्याला मिळायला हवी. मी एकदा सुनील तटकरे यांना बोललो होतो, ते खूप काय काय छापून यायचं, तेव्हा म्हटलं नेते एवढं सगळं आहे, चुकून छातीत कळ आली तर काय कराल हो? अहो स्पीड बोटने गेलात, हेलिकॉप्टरने गेलात, तरी सुद्धा अँजायना पेन सबसाईड व्हायला फक्त साडेसहा मिनिटाचा वेळ असतो. त्या साडेसहा मिनिटामध्ये तुमचा उपचार नीट झाला. अर्थात ते भजन आहे, हातात आहे भगवंताच्या आयुष्याची दोरी. पण या सगळ्या नेत्यांना, तुम्ही सगळे जाणते माणसं बसलेले आहात समोर, कोणी इथे असं काही इलिटरेट बसलेलं नाही आहे. You know everybody की आपल्या पॉलिटिकल सिस्टममध्ये किती पैसा अपव्यय म्हणून खर्च होत असतो. ग्रामपंचायत निवडणुका, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायती, विधानसभा, लोकसभा. पण या सर्व नेत्यांना एक जाणीव क्रिएट व्हावी याकरता मी हा वसा घेतलाय की या आरोग्य सेवेची दालनं अशी छोटी छोटी का होईना, पण एक सामान्य कार्यकर्ता जर जिद्दीने उभं करण्याचा प्रयत्न करत असेल तर तुमची जबाबदारी काय आहे हे समाजाला नीट कळलं पाहिजे. ही माझी खंत आहे, ही माझी अपेक्षा आहे. कारण मी या मंडळींकडे माझ्याकरता काही मागत नाही मित्रांनो, ठामपणाने सांगतो तुम्हाला.